मालवणात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि त्यावरून राजकीय आरोप आणि प्रत्यारोपाला सुरुवात झालेली आहे आणि त्याच सर्व संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, प्रवक्ते आमदार Sanjay Shirsat सर सोबत आहेत. सर, काय सांगाल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला मालवणामध्ये आणि त्यावरून राज्यभरात आंदोलनं झाली, विरोधक टीका करू लागले, सरकारचं अपयश आहे, हे सगळं सरकारमुळे झालं, भ्रष्टाचार झाला. तुम्ही या सगळ्यांकडे कसं पाहता? सरकारचं फेल्युअर आहे का? छत्रपतींचा पुतळा पडतो त्यामागे?
हे बघा, झालेली घटना ही दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्रातला कोणताही माणूस कोणत्याही राजकीय पक्षाचा असो या गोष्टीची निंदाच करणार आहे. आता राहिला प्रश्न तर बांधकामाचा, त्यात भ्रष्टाचार झालाय का, टेंडर निघालं का, प्रत्येक गोष्टीचं टेंडर निघत असतं, पण असं कोण करू शकतं का? अशी घटना घडावी असं कोणाच्या मनात असतं का? दुर्दैवी घटना आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे, जो कोणी असेल तर आरोपी त्यांना शिक्षा झाली पाहिजे, इथपर्यंत ठीक आहे. परंतु या गोष्टीचं भांडवल करणं कितपत योग्य आहे? अशा वेळेला विरोधी पक्षातला असो किंवा सत्ताधारी पक्षातला असो, यांनी एक सामंजस्यपणे भूमिका घेतली पाहिजे. समाजाला सांगितलं पाहिजे की घटना दुर्दैवी आहे, आम्ही सर्वजण त्याचा निषेध करतोय, परंतु यावर पर्याय काय काय करायचे ते आम्ही बसून निश्चित ठरवू आणि एक वातावरण, ज्याला चांगलं हेल्दी वातावरण म्हणतात, ते करायचा प्रयत्न केला पाहिजे होता. परंतु झालंय कसं, ह्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना छोटी छोटी घटना कोणती जरी असली ना तर त्या गोष्टीला मोठे करतात. म्हणजे छोटी गोष्ट घटना म्हणजे तुम्ही आता हे समजू नका की महाराजच पुतळा पडला का छोटी घटना आहे, नाही, ती मोठी घटना आहे. छोटी घटना म्हणजे एखादं जर उदाहरण द्यायचं असलं की कुठेही खट्ट जरी झालं ना, छोट्यात छोटं काम जरी झालं ना, मग हे महाविकास आघाडीने केलं. आम्ही त्या घटनेला छोटी असो मोठी असो याला सिरियसली घेत असतो. कधी आम्ही त्याला गांभीर्याने घेतलं नाही असं कधी होत नाही. या लोकांना प्रोग्राम नाही आहे. छोटी घटना मी जे बोलत होतो तीही की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निघाली, त्यामध्ये अकाउंटमध्ये एक दिवस पैसे पडायला लेट झाले. घटना छोटी आहे की नाही? बघा, स्कीम घोषित केली परंतु आणखी महिलांच्या खात्यावर पैसे पडले नाही, मग बँकेसमोर पहा ही किती गर्दी झालेली आहे आणि हे महिलांना असं फसवण्याचा प्रयत्न करतायत, मग निवडणुकीनंतर हे योजना बंद करतील. अरे एखादा दिवस पुढं मागं जर तर पैसे पडायला झाले, परंतु त्या छोट्या घटनेचा यांनी बाऊ करायचा प्रयत्न केला. मोठी घटना झाली, मोठ्या घटनेचा सुद्धा बाऊ करायचा गेला. आता बदलापूरची घटना ही या महाराष्ट्राला काळीमा फासवणारी घटना आहे. प्रत्येक नागरिक चिडलेला आहे, त्याच्यावर मी सुद्धा आक्रमकपणे बोललो.
त्याचं भांडवल करायचा प्रयत्न केला. तुम्ही अशा पद्धतीने गेलं पाहिजे की सरकार जरी कुणाचं असलं तरी घटनेला माफी नाही आणि त्यासाठी विरोधीमध्ये जरी असलो तरी आम्ही उभे राहतो, हे चित्र आपल्याला महाराष्ट्राला दाखवायचं होतं. भांडवल केलं, मग जोडे मारू आंदोलन करू, काय तोंडाला पट्ट्या बांधतात. महाराजांचा पुतळा पडला हे घटना कुणालाही चांगली वाटलेली नाही.
पण सर, दुसरीकडे तुम्ही म्हणता की विरोधक आंदोलन करतात, मात्र तुमच्याच सोबत असणारे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते देखील आज आंदोलन करतात, निषेध आंदोलन करतात. आज सना मलिक यांनी देखील आंदोलन केलं. ठिकठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाने आंदोलन केले. सरकारलाच घरचा आहेर म्हणायचा का?
त्यांनी आता यांनी भावना व्यक्त केली म्हणून त्यांनी भावना व्यक्त करायचा प्रयत्न केला, परंतु मला वाटतं सत्ताधाऱ्यामधल्या नेत्यांनी त्यांच्या नेत्याचं विचारून अशा गोष्टी करायला पाहिजेत. आपण उलट ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी जाऊन शांतता कशी प्रस्थापित करता येईल, लोकांना समजून कसं सांगता येईल, हा प्रयत्न करायला पाहिजे होता. काल मी त्या तुमच्या टीव्हीच्या माध्यमातून पाहिला, तिथं काही लोक दगडं मारत होते, कोणी चपला फेकत होते. स्थळ पवित्र आहे ना ते, अशा घटना तिथे घडल्या पाहिजेत. अशा वेळेला राजकीय पुढारी म्हणून जेव्हा तुम्ही मिरवता त्या टायमाला त्यांना तुम्ही इतरांना, समाजाला ज्याचा राग आहे, ज्यांना चीड निर्माण झालेली आहे, त्यांना समजवायचा प्रयत्न केला पाहिजे होता. मला वाटतं अजितदादांच्या राष्ट्रवादीने जे काही आंदोलन करतायत याचा इफेक्ट जो आहे ना तो दादांच्या करिअरवर होत असतो.
ओके सर, दुसरीकडे एक महत्त्वाचा प्रश्न, काल राजकोट किल्ल्यावरती खूपच दोन गट, नारायण राणेचा गट असेल किंवा मग आदित्य ठाकरे गेले होते, दोन गटामध्ये राडा झाला, कार्यकर्ते आक्रमक झाले होते, खूप गंभीर तिकडे परिस्थिती होती. कुठेतरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला गालबोट लागतंय का या सगळ्या गोष्टींवरून? आणि नारायण राणे आक्रमक झाले होते, माध्यमांचा बूम पकडला, निलेश राणे SP DCP लेवलच्या पोलीस अधिकाऱ्यांवरती असे धावून गेले. काय वाटतं नेमकं तुम्हाला? संजय राऊत असं म्हणतायत की गृह खात्यावरती हा थुंकण्याचा प्रकार आहे.
बघा, संजय राऊत काय म्हणतात मला त्याला मी कवडीची किंमत देत नाही, परंतु माझ्या दृष्टिकोनातून मला जे काही वाटतं एक नागरिक म्हणून का होईना, अशा घटना आता महाराजांचा पुतळा पडला, विषय कुठे गेलाय, डायव्हर्ट झालाय. मग तिथं तो आदित्य जाऊन काय भाषण केलं, मग कोणी पावसात भिजायला लागलं. आजकाल ते एक फॅड झालेलं आहे पावसात भिजायचं, भिजून लगे भाषण करायला लागले, जसं यांना फार काही आपुलकी वगैरे आहे. तिकडनं नारायण राणेने काहीतरी बोलले, ज्येष्ठ नेते, त्यांच्या तोंडातून काहीतरी वक्तव्य निघालं. म्हणजे महाराज विषय बाजूला, आपसामध्ये भिडणं ज्याला म्हणतात ना, आपसामध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष असं भिडणे, हाच प्रकार लोकांनी पाहिला. कुठं त्या विटंबनाचा किंवा कुठं तो पुतळा पडण्याचा संबंध आला नाही आला. आणि मला अशा घटनेमुळं महाराष्ट्रातलं जे काही संस्कृती आपली, एक चांगलं हेल्दी वातावरण, आपण इतर राज्याला पहिले नाव ठेवायचं, बंगालमध्ये असं होतं, बिहारमध्ये असं होतं, UPमध्ये असं होतं. आता तीच घटना जर आपल्या महाराष्ट्रात व्हायला लागले, आपण जर एकमेकाच्या अंगावर धावून चाललो तर मग आपण त्यांच्यापेक्षा वेगळे कुठे आहेत. म्हणून हे संताची भूमी, देशाला दिशा देणारा हा महाराष्ट्र, त्याच्याकडून लोकांना हे अपेक्षित नाही आणि लोक महाराष्ट्राचे जे समजदार आहेत ते सुद्धा या गोष्टीला कधीच समर्थन करणार नाही.
पण एक महत्त्वाचं, निलेश राणे वारंवार पोलिसांवरती आक्रमकपणाने धावून जातात किंवा वक्तव्य करतात. नितेश राणे एका ठिकाणी म्हणतात की आमचा बाप जो आहे तो सागरवरती बसलेला आहे. कुठेतरी याकडे तुम्ही कसं पाहता? कारण शेवटी ते पोलीस आहेत, एवढी परीक्षा किंवा एवढा सगळा अभ्यास करून ते त्या पदावरती पोहोचलेले असतात आणि त्यांच्याबद्दल जर का असं कोणी त्यांच्यासोबत असं कोणी वागत असेल तर ते कितपत योग्य आहे?
नाही, योग्य तर नाही, याचं समर्थन मी पण करणार नाही. परंतु आता त्यांनी काय बोलावं काय नाही बोलावं, तर मी काय बोलावं याला मीच जबाबदार राहील ना. चांगल्याचा वाईटचा जबाबदार मीच राहील. तसं ते जे काही बोलतात त्याच्या चांगल्याच्या वाईटचे जबाबदार ते राहतील. परंतु मला वाटतं सहसा असे वक्तव्य टाळावेत, ही माझी त्यांनाही विनंती राहील. असं नका बोलू. एक पोलीस अधिकारी असला म्हणून तो काही या महाराष्ट्राचा नागरिक नाही, देशाचा नागरिक नाही किंवा त्याला स्वाभिमान नाही, त्याला चीड येत नाही, असं नसतं. तोही माणूस आहे, त्यालाही भावना आहे, त्या भावनेचा आपण आदर केला पाहिजे आणि कदर केली पाहिजे.
सर, एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, एक सर्वे आलेला आहे समोर ज्यामध्ये काँग्रेसला सगळ्यात जास्त जागा मिळतात, महाविकास आघाडीला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळताना दिसत आहे. तुम्ही कसं पाहता याकडे आणि महायुतीचा नेमकी यावरती भूमिका काय असणार आहे आता?
बघा, महाविकास आघाडीने सर्वे केले किंवा इतरांनी सर्वे केले किंवा आम्ही सर्वे केले, हा सर्वे आजच्या घडीचा आहे. रोजच्या बदलणाऱ्या घटनेवर राजकारण पुढे चालतं. तुम्ही यापूर्वी जो सर्वे पाहिला त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याचा सगळ्यात लायक चेहरा म्हणून पसंती सर्व जनतेने एकनाथ शिंदे साहेबांना दिली. त्या टायमाला हेच महाविकास आघाडीचे नेते बोलायचे, हे असं कसं असतं का, ते सर्व सगळे बकवास आहेत. आता ते बकवास म्हणणार आहेत का? दुसरं महत्त्वाचं, जोपर्यंत युतीची बोलणी होत नाही, मग तो महाविकास आघाडी असो का महायुती असो, बोलणी कंप्लीट होत नाही तोपर्यंत अनेक घटना घडणार आहेत, फाटाफूट होणार आहे, एकमेकाच्या विरोधात बंडखोरी होणार आहे आणि त्याच्या नंतरचा जो काही सर्वे येईल त्याला थोडा बेस असणार आहे. म्हणून आजच्या घडीला हे जे काही सर्वे आहेत ते प्रायमरी स्टेजवर आहेत, त्या स्टेजवर जायला आणखी वेळ आहे आणि तुम्हाला काळ दाखवून देईल. माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, सर्वसामान्यासाठी असेल, एकनाथ शिंदे साहेब ज्या गतीने काम करतायत ना ते लोकांना तर भावत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळं वातावरण हे हेल्दी होत चाललेलं आहे महायुतीकडे. आणि त्याचाच परिणाम म्हणून हे महाविकास आघाडीचे नेते हे भांबवलेले आहेत. मग कधीतरी पाहिलं नसेल पण तोंडाला पट्ट्या लावून बसायला लागले आहेत. आता काहीतरी त्या चर्चगेटला येणार आहेत. हे जे काही नेरेटिव्ह पसरायचा प्रयत्न करतायत त्याला यश येणार नाही असं माझं मत आहे. म्हणून येणारी सत्ता ही महायुतीची असेल.
बरं, दुसरं एक महत्त्वाचं, तुम्ही म्हणताय की महाविकास आघाडीमध्येच बंडखोरी वगैरे होईल, पण तुमच्यासोबत असणारे बच्चू कडू यांनी आता वेगळी वाट धरलेली आहे. काल त्यांनी संभाजीराजांसोबत बैठक घेतली आणि आता एक तिसरी आघाडी त्यांचा तर एक सर्व प्रयत्न सुरू आहे. बच्चू कडू नाराज होते का सरकारमध्ये असताना किंवा बच्चू कडू?
बघा, बच्चू कडू हा अपक्ष म्हणून सरकारला दिलेला त्यांनी पाठिंबा आहे, तिथपर्यंत तो मर्यादित आहे. तो काय महायुतीचा घटक नाही, सरकारने दिलेला पाठिंबा आहे त्यांचा. म्हणून त्यांना निर्णय घ्यायचे आद त्यांची त्या स्वतंत्र आहे त्यांना.
ते निर्णय घेतात. काल संभाजीराजेंशी भेटले, त्यांच्याशी बोलले, तिसरी आघाडी चौथी आघाडी जी काय करायची असेल तो अधिकार त्यांचा आहे, म्हणून त्या अधिकारावर आम्ही भाष्यच करत नाही. या विधानसभेच्या निवडणुकीत जशा जवळ येतील त्या टायमाला प्रत्येकाला आपले आमदार वाढवावेत किंवा आपण काहीतरी वेगळं करावं असं जर काही लोकांचा संकल्प असेल तर त्याला विरोध करण्याचं काहीच कारण नाही. म्हणून बच्चू कडू कसं काय महायुतीतून गेलं बाहेर, असं काही नाही आहे. त्यांना तो अधिकार आहे आणि त्यांनी ते केलं तर योग्यच आहे. आपल्याला त्यांच्याबद्दल काही दुमत नाही. उद्या त्यांचे जरी आमदार वाढले तर ते महायुतीला पाठिंबा देतील, असं एकंदर चित्र दिसतंय. म्हणून करावं, प्रत्येक पक्ष आपलं वाढवण्यासाठी प्रयत्न करतो, त्याचा तो एक प्रकार आहे.
खूप खूप धन्यवाद सर Saam TVशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन विक्रम सह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.